shreeram. आज आपण नामाच्या महत्त्वावर चर्चा करणार आहोत. नामाकरताच नाम घ्यावे. नाम हे अगदी निसरड्यासारखे आहे. तुम्हाला माहिती आहे का, निसरड्यावर गवत वाढत नाही आणि त्यावर पाय पडला की ते घसरते. त्याचप्रमाणे नाम आपल्यावर कोणतीही उपाधी ठरू देत नाही. त्याला कोणत्याही साधनाची गरज लागत नाही. रोगी असो, निरोगी असो, श्रीमंत असो, गरीब असो, स्त्री असो, पुरुष असो, जात गोत्र काहीही असो, नाम घेण्यात कुठलीही अडचण येत नाही. पण दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती, पैसा, बळ यांसाठी कोणतरी सहाय्य लागतेच. नाम हे इतके उपधिरहित आहे की आपणही उपधिरहित होऊन नाम घेतलं तरच त्यात आपल्याला खरी प्रेमभावना निर्माण होते. म्हणजेच नाम फक्त नामाकरिता, स्वतःच्या कल्याणाकरिता घ्यावे. जर आपण सकाम बुद्धीने नाम घेतलं, म्हणजे काहीतरी फळ पाहून इच्छित कार्यासाठी नाम घेतलं, तर ते कधीही यशस्वी होत नाही आणि आपलं कल्याणही होत नाही. सकाम नाम घेणं हे वाईटच आहे. उदाहरणार्थ द्यायचं तर स्त्री ही खूप क पवित्र असते, पण काही लोक तिचा अपप्रयोग करून पैसे कमावतात. ही किती निंद्य गोष्ट आहे. त्यापेक्षा अधिक निंद्य आहे सकाम नाम घेणं, म्हणजे नाम घेऊनही त्या नावाचा उपयोग फळासाठी करणे. नामाकरता नाम घ्या, नामाचा उपयोग फळासाठी किंवा इच्छांसाठी करू नका. त्यामुळे मन आपोआप अंतर्मुख होतं आणि आनंद मिळतो. तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली, आचरण शुद्ध ठेवा. दुसरी, नामाला कधीही सोडू नका. तिसरी, माझा सांभाळ करणारा सद्गुरू आहे ही जाणीव कायम ठेवा. प्रत्येकाला काहीतरी आवड असते, त्यात राहून नामाचा अभ्यास करा. भगवंताकडे लक्ष लागलं की ज्ञान आपोआप येतं. भगवंताच्या नामात नेहमी थोडंसं पण मनापासून नाम घ्या. मोबदल्याची अपेक्षा न ठेवता हे तुमच्यासाठी फार मोठं काम करेल. असे समजा की भगवंत सर्व सत्ताधीश आहे, पण नामाच्या बाबतीत तो लुळा पांगळा होतो. भुंगा जसं कमळात अडकतो तसंच भगवंतही नामात अडकतो. तर मित्रांनो, आजपासून नामाकरताच नाम घेण्याचा निर्धार करा. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.